जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, इंटरनेट इश्यूमुळे 2 दिवस आपले लेक्चर अपलोड होऊ शकले नाहीत. आजपासून म्हणजे 16 जुलैपासून पुन्हा आपले व्हिडिओ रेग्युलर अपलोड होतील. या सत्रामध्ये सुद्धा आपण अलीकडेच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, खालील विधाने लक्षात घ्या. मल्टीलायनर प्रश्न आहे. यात 2 विधाने असून यातील आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान पहा काय म्हणतं, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अभिजात शेठ यांची नियुक्ती करण्यात आली. विधान बरोबर आहे. नुकतंच आता राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अभिजात शेठ यांचीच नियुक्ती करण्यात आली. आता दुसरं विधान पहा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग ही एक वैधानिक संस्था आहे. आता वैधानिक संस्था म्हणजे काय, तर संसदेद्वारे खास कायदा करून स्थापन झालेली संस्था. आणि हा जो राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आहे याच्या स्थापनेसाठी संसदेने राष्ट्रीय वैद्यकीय आयोग कायदा 2019 पारित केला होता. त्यासाठी राष्ट्रीय वैद्यकीय आयोग ही एक वैधानिक संस्था आहे. बी विधान सुद्धा बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती. दोन्ही विधाने योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. अजून एक्स्ट्रा माहितीमध्ये नोट करून घ्या. डॉक्टर अभिजात शेठ या पदावर पुढील 4 वर्ष किंवा वयाच्या 70 वर्ष यापैकी जे आधी होईल तोपर्यंत कार्य करतील व या पदावर नियुक्ती होण्याआधी डॉक्टर शेठ हे राष्ट्रीय वैद्यकीय परीक्षा मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. बरं, या राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाची स्थापना कधी करण्यात आली, तर 25 सप्टेंबर 2020 मध्ये याची स्थापना करण्यात आली. याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे व ही संस्था केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. नेक्स्ट क्वेश्चन, आशिम कुमार घोष यांची कोणत्या राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर आता जे आशिम कुमार घोष आहेत हे हरियाणा या राज्याचे नवीन राज्यपाल बनले आहेत. याआधी हरियाणाचे राज्यपाल कोण होते, तर बंडारू दत्तात्रय हे हरियाणाचे राज्यपाल होते व आता त्यांच्या जागी प्रोफेसर आशिम कुमार घोष यांची हरियाणाचे 19वे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. आशिम कुमार घोष हे पश्चिम बंगालमधील मनिंद्रचंद्र महाविद्यालयातील एक प्राध्यापक आहेत. मित्रांनो, हरियाणाबरोबरच गोवा या राज्याच्या राज्यपालपदी पुष्पती अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आली. याआधी गोव्याचे राज्यपाल हे PS Sreedharan Pillai होते व त्यांच्या जागी आता पुष्पती अशोक गजपती राजू यांची गोव्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. आणि लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे तिसरे उपराज्यपाल कोण बनले आहेत, तर कविंदर गुप्ता हे आता लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे तिसरे उपराज्यपाल बनले.
पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, नुकत्याच पार पडलेल्या फिफा क्लब वर्ल्ड कपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर हा जो फिफा क्लब वर्ल्ड कप आहे याचं विजेतेपद चेल्सी या क्लबनं पटकावलं आहे. चेल्सीने अंतिम सामन्यात पॅरिस सेंट जर्मन या क्लबला हरवून फिफा क्लब वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावलं आहे. मित्रांनो, चेल्सी हा एक इंग्लिश फुटबॉल क्लब असून याआधी चेल्सीने 2021 मध्ये सुद्धा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती आहे? तर ही या स्पर्धेची 21वी आवृत्ती आहे व या स्पर्धेत एकूण 32 संघ सहभागी झाले होते आणि स्पर्धा 14 जून ते 13 जुलैपर्यंत चालली. या स्पर्धेत विजेत्या संघाला एकूण 40 मिलियन डॉलर देण्यात आले आहेत. आता हा प्रश्न पहा, खालील विधाने अभ्यासून आपल्याला यात सुद्धा योग्य विधान सांगायचं आहे. पहिलं विधान काय म्हणतं, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संविधानाच्या कलम 80 अंतर्गत मिळालेल्या अधिकारांचा वापर करून जुलै महिन्यात राज्यसभेवर 3 नवीन सदस्यांची नियुक्ती केली. मित्रांनो, हे विधान चुकीचं आहे, कारण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अलीकडेच राज्यसभेवर 4 सदस्यांची नियुक्ती केली आहे. त्या सदस्यांची नावे सांगायची झाली तर यात उज्ज्वल निकम, सी सदानंद मास्टर, हर्षवर्धन शृंगला आणि डॉक्टर मीनाक्षी जैन या 4 व्यक्तींचा समावेश आहे. या दुसरं विधान काय म्हणतं, तर नवीन सदस्यात उज्ज्वल निकम यांचा देखील समावेश आहे. हे विधान बरोबर आहे, यात फक्त पहिलं विधान चुकीचं आहे. आणि यासाठी या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, संविधानाच्या कलम 80 अंतर्गत राष्ट्रपतींना राज्यसभेवर कला, साहित्य, शास्त्र, समाजसेवा आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना नामनिर्देशित करता येतं. आणि राष्ट्रपतीद्वारे किती व्यक्तींना नामनिर्देशित केलं जाऊ शकतं, तर राष्ट्रपतींद्वारे 12 व्यक्तींना नामनिर्देशित केलं जाऊ शकतं. बरं, भारताच्या राज्यसभेतील सदस्यांची एकूण संख्या किती आहे, तर 250 इतकी भारताच्या राज्यसभेतील सदस्यांची संख्या आहे. आणि राज्यसभेचे सदस्य किती वर्षाकरिता निवडले जातात, तर राज्यसभेचे सदस्य हे 6 वर्षासाठी निवडले जातात आणि राज्यसभेचे 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. हे सुद्धा काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. एक्झाममध्ये या पॉईंटवर आधारित नेहमी काही प्रश्न असतात, त्यासाठी हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. मित्रांनो, नुकतेच आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मराठा मिलिटरी लँडस्केपचा समावेश करण्यात आला व या यादीत समाविष्ट होणारं हे भारतातील 44वं वारसा स्थळ ठरलं. तर यात महाराष्ट्रातील एकूण किती किल्ल्यांचा समावेश आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. तर तुम्ही लगेच याचं उत्तर 12 म्हणून देताल, तर हे उत्तर चुकीचं आहे.
कारण यात महाराष्ट्रातील एकूण 11 किल्ल्यांचा समावेश आहे. या मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत आपल्या महाराजांच्या 12 किल्ल्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. पण यातील 12 किल्ल्यांपैकी फक्त 11 किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत, तर एक जो जिंजी किल्ला आहे हा तामिळनाडू या राज्यामधील आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. 12 किल्ल्यांचा तर यात समावेश करण्यात आला आहे, पण यातील 11 किल्ले हे महाराष्ट्रातील आहेत व हा जो जिंजी किल्ला आहे हा तामिळनाडू राज्यामधील आहे. इतर जे महाराष्ट्रातील 11 किल्ले आहेत त्यांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. यामध्ये लोहगड, राजगड, प्रतापगड, रायगड, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, शिवनेरी, खांदेरी व पन्हाळा आणि सालेर या किल्ल्यांचा समावेश आहे. बरं, तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं नाही, तर हे किल्ले महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी ही सर्व माहिती नोट करून घ्या. अजून एक छोटासा प्रश्न, हे जे मराठा मिलिटरी लँडस्केप आहेत हे कोणत्या श्रेणी अंतर्गत वारसास्थळ यादीत समाविष्ट करण्यात आलं? तर याचा समावेश सांस्कृतिक श्रेणीमध्ये करण्यात आला आहे. आता भारतात एकूण सांस्कृतिक वारसास्थळ हे 36 असून नैसर्गिक 7 तर एक मिश्र वारसास्थळ आहे. बरं, जगामध्ये सर्वाधिक वारसास्थळ असलेला देश कोणता? तर इटली हा जगामध्ये सर्वाधिक वारसास्थळ असलेला देश आहे. इटलीमध्ये 61 वारसास्थळे आहेत. इटलीनंतर दुसऱ्या क्रमांकावर 60 वारसास्थळासह चीन आहे. बरं, भारतातील 43वं वारसास्थळ कोणतं आहे? तर आसाममधील रायदेव मोईदम हे भारतातील 43वं वारसास्थळ आहे. 42वे होयसळ मंदिर तर 41वं वारसास्थळ हे शांतिनिकेतन ठरलं होतं. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, 2025 मधील विम्बल्डन पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी विम्बल्डन स्पर्धा आहे यातील पुरुष एकेरीचं विजेतेपद हे जॅनिक सिन्नर यांनी पटकावलं. जॅनिक सिन्नर यांनी अंतिम सामन्यात कोणाला हरवून ही स्पर्धा जिंकली? तर इटली या देशाच्या जॅनिक सिन्नर यांनी अंतिम सामन्यात स्पेनच्या कार्लोस अल्कराज यांना हरवून ही स्पर्धा जिंकली आहे. व जॅनिक सिन्नर यांचं हे पहिलंच विम्बल्डन विजेतेपद असून ते विम्बल्डन एकेरीचं विजेतेपद जिंकणारे पहिलेच इटालियन पुरुष खेळाडू देखील ठरले आहेत. बरं, या विम्बल्डनमधील महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर या विम्बल्डन स्पर्धेमधील महिला एकेरीचं विजेतेपद इगा स्वियातेक यांनी पटकावलं आहे. इगा स्वियातेक या कोणत्या देशाच्या खेळाडू आहेत? तर त्या पोलंड या देशाच्या खेळाडू असून त्यांनी अंतिम सामन्यात अमेरिकेच्या अमांडा आणि सिमोवा यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यांचं हे विम्बल्डन या स्पर्धेचं पहिलंच विजेतेपद असून त्या देखील ही स्पर्धा जिंकणाऱ्या पोलंडमधील पहिल्याच महिला ठरल्या आहेत. याआधी त्यांनी फ्रेंच ओपन ही 4 वेळा जिंकले आहे, तर US open ही स्पर्धा एकदा जिंकली. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, विम्बल्डनमधील पुरुष दुहेरीचं विजेतेपद जुलियन कॅश आणि लॉयड ग्लासपूल यांनी पटकावलं, तर महिला दुहेरीचं विजेतेपद वेरोनिका एलिस या जोडीनं पटकावलं आहे. विम्बल्डन ही स्पर्धा 1877 पासून आयोजित केली जाते आणि ग्रास कोर्टवर खेळवली जाणारी ही एकमेव स्पर्धा आहे. पुढील प्रश्न, टॅलिस्मन सेबर हा युद्धाभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर हा जो टॅलिस्मन सेबर युद्धाभ्यास आहे हा ऑस्ट्रेलिया या देशात आयोजित करण्यात आला असून हा युद्धाभ्यास 2005 पासून आयोजित केला जातो आणि या युद्धाभ्यासाची सुरुवात अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये द्वैवार्षिक युद्धाभ्यास म्हणून करण्यात आली होती. यंदाच्या या टेलिस्मन सेबर युद्धाभ्यासामध्ये भारतासह 19 देशांमधील 35,000हून अधिक लष्करी जवान सहभागी झाले आहेत. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते गाव हे भारतातील पहिले डिजिटल भटक्यांचे गाव म्हणून घोषित करण्यात आलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच एकतेन हे गाव आता भारतातील पहिले डिजिटल भटक्यांचं गाव म्हणून घोषित करण्यात आलं आहे. एकतेन गाव कोणत्या राज्यात स्थित आहे? तर सिक्कीमच्या पाकयोंग या जिल्ह्यात हे गाव स्थित आहे व आता हे गाव डिजिटल भटक्यांचं गाव म्हणून ओळखले जाईल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, सध्या केंद्रीय गृहसचिव या पदावर कोण कार्यरत आहेत? तर आता केंद्रीय गृहसचिव म्हणून गोविंद मोहन हे कार्यरत आहेत. व हा प्रश्न घेण्यामागचा उद्देश काय? तर आता गोविंद मोहन यांचा कार्यकाळ हा 22 ऑगस्ट 2026 पर्यंत वाढविण्यात आला आहे. ते 30 सप्टेंबर 2025 रोजी निवृत्त होणार होते, पण आता त्यांचा कार्यकाळ 22 ऑगस्ट 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, जागतिक युवा कौशल्य दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक युवा कौशल्य दिवस आहे हा दरवर्षी 15 जुलै रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा 2015 मध्ये साजरा करण्यात आला होता. यंदा या दिनाची थीम काय आहे? तर Youth Empowerment through AI and Digital Skills अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, मुंबईतील कर्नाल पूल आता कोणत्या नवीन नावाने ओळखला जाईल? तर आता मुंबईतील कर्नाल पुलाला सिंदूर हे नाव दिलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश युरो चलन स्वीकारणारा 21वा देश ठरला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.